नमस्कार आपण पाहत आहात आलमगीर न्यूज लाईव्ह ट्वेंटी फोर अहमदनगर जिल्ह्यातील विधानसभेच्या उमेदवारीसाठी हाजी शौकत तांबळी यांचा अर्ज पक्षाकडे दाखल राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडे मागितली दोनशे पंचवीस विधानसभेची उमेदवारी अहमदनगर राष्ट्रवादी भवन येथे अल्पसंख्यांक प्रतिनिधी म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राज्याचे उपाध्यक्ष हाजी शौकत तांबळे यांनी अहमदनगर शहर दोनशे पंचवीस विधानसभा मतदारसंघातून आपला उमेदवारी अर्ज पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष किसनराव लोटकेसर व कार्यालयीन प्रमुख अमोल जाधव यांच्याकडे सुपूर्द केला यावेळी नगर तालुका अध्यक्ष रोहिदास कडिले अल्पसंख्याक जिल्हा अध्यक्ष अथर खान काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते सय्यद खलील अल्पसंख्याक उपाध्यक्ष समीर पठान व्यापारी व उद्योग सेलचे अध्यक्ष अनंतराव गार्दे प्रदेश सचिव फारुख रंगरेज फैयाज तांबळी जिशान खान निसार बागवान फरान रंगरेज आदीसह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी हाजी शौकत तांबळी म्हणाले की दोनशे पंचवीस अहमदनगर शहर विधानसभेच्या जागेसाठी उमेदवारी मागितली असून अहमदनगर जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रातील हिंदू मुस्लिम ओबीसी समाजाचे अनेक प्रश्न सोडवलेले आहे व पक्षाच्या स्थापनेपासून काम करत असून अनेक सामाजिक कार्य केले आहे व संपूर्ण जिल्ह्यावर व जिल्ह्याच्या बाहेर देखील जनसंपर्क दांडगा असून अनेक संघटनांनी व समाजाने अहमदनगर शहर विधानसभा लढवण्यासाठी विनंती केल्याने हा उमेदवारी अर्ज दाखल केला असल्याची भावना हाजी शौकत तांबळी यांनी व्यक्त केली आज दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दोन हजार चोवीसमध्ये होणाऱ्या विधानसभेसाठी महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेसाठी मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद चंद्री पवारसाहेब यांच्यातर्फे पक्षाला मी आपले उमेदवारी मागत आहे अहमदनगर शहर जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील मुस्लिम समाजामध्ये जी मी त्या काम करत आलेलो आहोत त्या दृष्टिकोनातून खास करून पक्ष स्थापन झाल्यापासून पक्षाचं काम करत आलेलो आणि खास करून ज्या वेळेसपासून लोकसभेच्या इलेक्शनमध्ये आम्ही ह्या ठिकाणी पक्षासाठी कार्य केलेलं आहे मी महाराष्ट्रामध्ये विविध पदावर काम केलेलं आहे राज्य मागासवर्गावर मी सावरचं काम केलेलं आहे मी सध्या ऑल इंडिया आयजम वाटूर असोसिएशनचा ऑल इंडियाचा चेअरमन आहे काँग्रेस समितीचं महाराष्ट्राचं सेक्रेटरी आहे आम्ही नसरचा अध्यक्ष तांबडी नसरचे कब्रस्तान ट्रस्टचा मी चेअरमन आहे त्याचबरोबर मुस्लिम मुव्हीज संघटना ऑल इंडियाचा मी चेअरमन आहे त्या संघटनेमध्ये काम केलेलं आहे चांद सुद्धा हायस्कूलचा माझी वाईस चेअरमन माझी सेक्रेटरी म्हणून काम केलेलं आहे रे शिक्षण संस्थेमध्ये मी जनरल बॉडीचं सदस्य म्हणून आर्ट्स कार्य करत आहे साताराच्या रे शिक्षण संस्थेमध्ये त्याचबरोबर राज्य मागासवर्गाच्या हिशोबाने संपूर्ण हिंदू ओबीसी मुस्लिम ओबीसी आणि विविध सामाजिक संघटनेबरोबर मी काम कार्य कार्य केलेलं आहे आणि विविध शैक्षणिक सामाजिक राजकीय आणि धार्मिक क्षेत्रामध्ये दे काम केले असल्यामुळं महाराष्ट्राभर आणि महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा मी सुप्रसिद्ध आहे आत्ता सध्याच्या परिस्थितीमध्ये जे काही वातावरण महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे त्या अनुसरून विविध सामाजिक संघटना विविध सामाजिक नेत्यांनी आणि समाजाने खास करून मला सांगितलं की बाई आता ह्या येत्या विधानसभेसाठी तुम्ही उभा राहा जेणेकरून समाजाचे प्रश्न सुटले जातील आज महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोच आहोत की कशा प्रकारचं वातावरण आहे आणि या वातावरणामध्ये मुस्लिम समाजाला कुठं ना कुठं मुस्लिम समाजाचा आवाज बुलंद व्हायला पाहिजे मुस्लिम समाजाचे प्रश्न सुटाय पाहिजे म्हणजे सामाजिक असो शैक्षणिक असो राजकीय असो ते सुटायला पाहिजे त्याचबरोबर मला खास करून समाजातील विविध नेत्यांनी समाजातील विविध पद बिरादार्यांनी ओबीसी सवळ माझ्या कार्यकर्त्यांनी विनंती केल्यामुळे मी खास करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कडे मी आज या ठिकाणी आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष नात्यांनी जे पाना पाहत आहेत ते म्हणजे उपाध्यक्ष आहेत श्रीसान लोटकेसर यांच्याकडे मी या ठिकाणी अर्ज दाखल करत आहे आणि आज अर्ज दाखल करत असताना काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सय्यद खलील आहेत आमचे व्यापारी राष्ट्रवादी काँग्रेस व्यापारी संघाचे आज संघटनेचे आपले अनंतराव गार्थी आहेत पारुखर अंग्रेज आहेत आणि अल्पसंख्याक जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आतर आहेत सलीम आहेत आणि विविध पदाकार या ठिकाणी तालुक्याचे अध्यक्ष आहेत आमच्या राष्ट्रवादीचे या ठिकाणी आज यांच्या उपस्थितीमध्ये मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे अर्ज केलेला आहे मनशाही आहे की माझ्या लोकांचे प्रश्न सुटले पाहिजेत मनशाही हे कुठं ना कुठंच मुस्लिम समाजाच्या अल्पसंख्यक समाजाचे आवाज दाबले जातात त्यांना कुठं ना कुठं त्यांना आपलं कोणी आहे आपल्याला प्रतिनिधी भेटतो आहे आणि आपल्या प्रतिनिधी समाजाचं काम होतंय ही अशा हिशोबाने आणि मागितलं निश्चितच इच्छा आहे आणि मला वाटतं की परमेश्वर कुरकुणी काम होऊन जाईल आणि मी समाजाची कुठं कुठं सेवा करत राहील विधानसभेच्या निवडणुका दोन हजार चोवीस सालामध्ये होणार आहे या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार या पक्षाच्या वतीने अनेक कार्यकर्त्यांची उमेदवारी मिळावी अशी मागणी आहे ते साहजिक आहे कारण आमचे पवारसाहेब यांच्या झंझावाती दौऱ्यामुळे महाराष्ट्रामध्ये शंभर टक्के आमच्या आघाडीची महाविकास आघाडीची सत्ता येणार आहे आणि त्या सत्तेमध्ये समाजाचं काम चांगल्या प्रकारे करता यावं म्हणून कार्यकर्त्यामध्ये उत्साह निर्माण झालेला आहे त्याप्रमाणे अनेक समाजातील वेगवेगळे विविध काम करणारे कार्यकर्ते उमेदवारी मागत आहेत आमचे नेते शरदचंद्र बाबासाहेब जयंतराव पाटील हे सगळे पूर्णपणे विचार करतील आणि आमचे शौकतभाई तांबळे उमेदवारी मागितली अनेक कोणी मागणारे आहेत तर यांच्या याचा विचार करून योग्य उमेदवाराला ते उमेदवारी देतील अशी मला खात्री आहे आणि यावेळेला आमचा उमेदवार महाविकास आघाडीचा उमेदवार विजय होईल अशी मला खात्री आहे